साहेब सध्या व्हायरस करतात गृहमंत्री जी प्राथमिक माहिती आहे त्या प्राथमिक माहितीनुसार हा व्हायरस नवीन नाही आहे यापूर्वी देखील हा व्हायरस आलेला आहे पुन्हा त्या व्हायरसचा चिंचू प्रवेश होताना दिसतो आहे या संदर्भात जी काही ॲडवायझरी आहे दे ती आम्ही लवकरच त्या ठिकाणी जारी करू आता तीन वाजता केंद्र सरकारचं जे आरोग्य मंत्रालय आहे ते देखील राज्यांसोबत त्या ठिकाणी कॉन्फरन्स करून या संदर्भातली सगळी माहिती मी उपलब्ध करून देणार आहे आणि यानंतर काय काळजी घ्यायची घाबरून जाण्याची आवश्यकता नाही माझी विनंती आहे की या संदर्भात कपोल कोणी काही सांगतं अशा प्रकारची माहिती देऊ नका जी अधिकृत माहिती ती अधिकृत माहितीच माध्यमांनी पोहोचवली पाहिजे ती जास्तीत जास्त अधिकृत माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहचे अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे आरोग्य विभागाची बैठक झालेली आहे आणि आता केंद्रीय आरोग्य विभागासाठी बैठक ऑनलाईन चाललेली आहे छत्तीसगड मध्ये लक्षले अटॅक झाला आज जन शही चालू आहे माहिती असं आहे या सगळ्या प्रकरणामध्ये राज्य सरकारने अत्यंत निर्धाराने कारवाई केलेली आहे कुठेही आम्ही मागे हटलेलो नाही मागे हटणार नाही कोणाला सोडणार नाही आणि कोणी कोणाला धमक्या देण्याचा प्रयत्न केला तर त्यालाही सोडणार नाही